नमस्कार. ही आमची हळद आहे आणि सुरुवातीला खूपच विरळ ही हळद दिसत होती. मला वाटलं होतं की यावर्षी आपल्याला या लागवडीमध्ये मोठं नुकसान होईल आणि आपण म्हणजे 4 वर्षानंतर या हळद लागवडीचा हा जो उपक्रम यावर्षी हाती घेतला होता, दरवर्षाचे भाव पाहून शेतकऱ्याला आशाच असते, तर वाटत होतं की यावर्षी त्यात शॉर्ट होईल आणि आपलं नुकसान होईल. परंतु परमेश्वरानं साथ दिली आणि आपली मेहनत आपण कंटिन्यू करत आहोत. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. कंटिन्यू त्याच्यासाठी जी लहान हळद होती, जी निघतच नव्हती, ती आता कुठे तुम्हाला विरळ दिसते, छोटी दिसते आहेत, खूप पातळ दिसते आहेत. अगदीच विरळ असलेला हा प्लॉट आता कुठेतरी हिरवा व्हायला लागला आहे, भरताना दिसतो आहे. आणि मला आनंद आहे की किमान सर्व पॅचेस भरलेले आहेत आणि मला कॉन्फिडन्स आहेत, मला आत्मविश्वास आहे की हा प्लॉट लवकरच म्हणजे महिनाभरात तुम्हाला हा बदललेला प्लॉट पाहायला मिळेल. आता पाऊस बंद झाल्यामुळे चांगले फर्टिगेशन होत आहेत. आज फवारणीसुद्धा सुरू आहेत. आज फर्टिगेशनसुद्धा झालं आहे. 3 वेळा माती लावून झाली आहेत. प्लॉट कुठे लहान कुठे मोठा, कारण बेण्याचा दोष, सदोष बेणं आमच्या शेतात लागलं आणि त्याचं एक नुकसान आपल्याला दिसतं आहे. थोडा खर्च वाढला, पण जिद्द आहे की उत्पन्न तर नक्की चांगलं काढूया. पाहूया यावर्षी काय होते ते. प्रयत्न चांगला आहे. सद्यस्थिती पिकाची चांगली आहे. मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हळदीपेक्षा आमची हळद जरी छोटी असली तरी समाधानकारक उत्पन्न निघेल यात मला शाश्वती आहे आणि यात कुठेही मला नुकसान होईल असं वाटत नाही आहे. परमेश्वर आपल्याला भरभरून देईल यात शंका नाहीत. आपले परिश्रम आपण सुरू ठेवूयात. आज रविवार आहेत आणि रविवार सार्थकी लावणं आपल्याला आवडतं. संडे फार्म डे आपण माझं ब्रीदच मी ठेवतो आणि रविवारच्या दिवशी जेवढा वेळ शेतात देता येईल तेवढा आपण देण्याचा आपला प्रयत्न असतो. पुन्हा भेटूयात या प्लॉटवरती किमान 15 ते 20 दिवसानंतर. मग तुम्हाला मी या प्लॉटची बदललेली स्थिती दाखवण्यासाठी आतुर राहील. धन्यवाद.